नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत Chicken masala. Chicken masala बनवायचा होता, पण खूप त्यात मी चुका करत होती, विसराळूपणा करत होती. काय ते त्या मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये चिकन घेतलेलं आहे. चिकन मी पहिले स्वच्छ धुवून घेतलं. 4 ते 5 पाण्याने चिकन मी स्वच्छ धुतलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे ते अद्रक आणि लसूणची पेस्ट आणि त्यामध्ये इथे टाकून घेणार आहे दही. इथे मी थोडंसं दही इथे उरवून ठेवणार आहे, कारण माझ्या मुलाला दही फार आवडतो. तो स्वतःच त्या दहीमध्ये दूध घालून स्वतःचे स्वतः दही तो तयार करून घेतो. आणि त्यानंतर आपण टाकून घेणार आहोत इथे अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तिखट, 2 ते 3 तेजपत्ते आणि मी लवंग टाकून घेतलेले आहे इथे आणि मी मॅरिनेट करून घेतलेले आहे. मुलांचा इतका गोंधळ चालू होता की त्यात अजून काही जिन्नस टाकायचे आहे हे देखील मी विसरून गेली होती. मी डायरेक्ट मॅरिनेट केलं आणि ठेवून दिलं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे, आपण यामध्ये गरम मसाला, धना पावडर तर टाकलेलेच नाही आहे. एक 5 मिनिटानंतर माझ्या लक्षात आलं आणि त्यानंतर मी पुन्हा ओपन केलं आणि त्यानंतर मी टाकले आहे इथे धना पावडर आणि इथे आपला Chicken masala टाकलेला आहे आणि मग लिंबू पिळलेला आहे. त्यामध्ये अर्धा लिंबू आपण इथे पिळून घेणार आहोत. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी देखील इथे टाकून घेणार आहे आणि सर्व मिश्रण मी मॅरिनेट करून पुन्हा घेतलेले आहे. तुमच्याही घरात असंच होतं का? तुम्ही मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. मुलांच्या गोंधळामध्ये आपण असं काही विसरतो का? आणि त्यानंतर मी हे मिश्रण अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून दिले. त्यानंतर मी ते 8 ते 10 काजू घेतलेले आहे, आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत आणि काजू आपण मिक्सरला थोडं पाणी टाकून इथे बारीक करून घेतलेले आहे. अर्धा तासानंतर चिकन मॅरिनेट झाल्यानंतर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 ते 4 पळी तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर 2 चमचे मी साजूक तूप टाकून घेतलेले आहे. साजूक तुपाने देखील खूप छान चव येते चिकन मसाल्याला. आणि त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहे आणि ते तेलामध्ये छान परतून घेणार आहोत आपण. कांदे थोडे गोल्डन ब्राऊन झाले की आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तिखट टाकणार आहे, कारण आपण मॅरिनेशनच्या वेळेस आपण 1 चमचा तिखट टाकलेला आहे. आणि ते धना पावडर मी टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपला Chicken masala इथे आपण टाकून घेणार आहोत. हा Chicken masala माझा घरगुती आहे. आणि हे सर्व मिश्रण छानपैकी मिक्स झाल्यानंतर आता आपण इथे मॅरिनेट केलेले चिकन इथे आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खिडकीतून खूपच उजेड येत होता. दुपारच्या टायमिंगला 12 वाजेच्या सुमारास मी हा व्हिडिओ काढत होती. खिडकीमधून आमच्या खूपच ऊन येतं. चिकन छानपैकी मिक्स होऊ द्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपण याला एक अर्धा तासासाठी याला शिजवून घेणार आहोत. झाकण लावून याला शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे आपण टाकून घेणार आहे काजूची पेस्ट आपण इथे टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या चिकन मसाल्याला ग्रेव्ही खूप छान येणार आहे. जर तुम्हाला काजू टाकायचे नसल्यास तुम्ही तव्यावर 2 चमचे बेसन गरम करून भाजून घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही देखील टाकू शकता. भाजीला देखील छान चव येते आणि ग्रेव्ही देखील घट्ट होते आपली. इथे मी वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. झाकण ठेवून आपण चिकन अर्धा तासासाठी इथे शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चिकन आपले इथे शिजवून झालेलं आहे. तरी देखील किती छान आलेली आहे. चिकनचे पीस अगदी छान मऊसूत शिजलेले आहे, तुम्ही बघू शकताय. इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्ही कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चैतालीज रेसिपीला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.